नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात मनसे शिवसेना एकत्रित. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासन निर्णयाची होळी. राज्य शासनाच्या पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला जोरदार विरोध करत आज जळगाव शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट एकत्रित येऊन तीव्र आंदोलन केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ह्या निर्णयाची प्रतिज्ञात्मक होळी करण्यात आली. या आंदोलनात दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी माती मराठी भाषा, हिंदी सक्ती हद्दपार, मराठी शाळा मराठी अभ्यास अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलकांनी शासनाच्या निर्णयाचे प्रतिकात्मक प्रती जळवून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी मनसेचे शहर प्रमुख, शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, युवक आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या आंदोलनात सहभागी झालेल्या नेत्यांनी सांगितले की छोट्या वयात मुलांवर भाषेची सक्ती करणे म्हणजे त्यांच्या भावनिक आणि बौद्धिक स्वातंत्र्य हिरावून घेणे होय. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण मराठी माध्यमातून व्हायला हवे अशी मागणी करत जळगाव शहरात दणदणीत मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात आले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
भारत निर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरेंचा, मागे सारखा, मागे सारखा. साहेब आगे बढ़ो. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. महाराष्ट्र
आंदोलन करण्यात आलं हिंदी सक्ती विरोधात.
या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असाल की या महायुती सरकारने हिंदी ही सक्तीचे लागू केलेली आणि मराठी ही आमची मातृभाषा आहे, बोलीभाषा आहे आणि या भाषेला प्रथम दर्जा, हिंदीला प्रथम दर्जा या महाराष्ट्रात द्यावा असा या सरकारने घाट घातला, जी आर काढला आणि या सबंध मराठी माणसांच्या भावना कोणत्याही पक्षाच्या असो, सबंध मराठी माणसाच्या भावना ह्या दुखावलेल्या आहेत.
या आंदोलनामध्ये मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार साहेबांची आणि सर्व मराठी माणूस असेल, ज्यांच्या हृदयामध्ये मराठीला स्थान आहे, असे जे जे मराठी असतील ते सर्व मराठी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि हा जी आरची होळी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि महाआघाडीच्या माध्यमातून आज केली जाते. म्हणून या जी आरच्या या कायद्याच्या आम्ही धिक्कार सर्व महाआघाडीतर्फे आम्ही करतो आहोत आणि या आंदोलनाची ही सुरुवात आहे. पाच तारखेला गिरगावला सर्व मराठी बांधवांतर्फे महामोर्चा आयोजित केलेला आहे. या जोपर्यंत हे सरकार हा जी आर रद्द करत नाही, मागे घेत नाही, तोपर्यंत मराठी माणूस हा रस्त्याचा लढा सुरूच ठेवेल.
उद्धव ठाकरे गट एकत्र येऊन आज हिंदी सक्तीच्या विरोधात या ठिकाणी जळगावमध्ये पहिल्यांदा आंदोलन करत आहेत, काय सांगणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी हिंदीच्या सक्तीला सगळ्यात आधी विरोध केला आणि त्याला सर्वांनी जो प्रतिसाद दिला, माननीय उद्धव साहेबांनी जो प्रतिसाद दिला, त्या प्रतिसादामुळे हे एकत्र या ठिकाणी जी आरची होळी करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. मुळात मुद्दा असा आहे की आमचा हिंदीला विरोध नाही आहे, पहिलीपासून हिंदीच्या सक्तीला आमचा विरोध आहे. ही सक्ती नसावी म्हणून आम्ही सगळे रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि केंद्र सरकारचा हा घाट आहे की हिंदी सक्ती करून या महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची हा जो घाट केंद्र सरकार घातला आहे हा हाणून पाडला पाहिजे. यासाठी पाच तारखेला राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठी माणसांचा हा मोठा भव्य मोर्चा निघणार आहे. या मोर्चाला सर्वांनी यावं याच उद्देशाने सर्व ठिकाणी या जी आरची होळी केली जाते आहे आणि मराठी माणूस रस्त्यावर उतरेल आणि हा केंद्र सरकारचा घाट हाणून पाडेल याची मला खात्री आहे.
एकच साहेब ठाकरे साहेब म्हणून अशा तुम्ही आज घोषणा दिलेल्या आहेत, दोघं पक्ष एकत्र आज जळगावमध्ये या ठिकाणी आंदोलन करत आहेत.
ठाकरे हा ब्रँड संपवण्याचा जे कोणी प्रयत्न करतायत यांचा प्रयत्न कधीही सक्सेस होणार नाही आणि हे दोघं ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून यांच्या पोटात गोळा उठलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाकरे ब्रँडच या महाराष्ट्रावर पुन्हा राज्य करेल.
काँग्रेस शरद पवारजी आम्ही एकत्र येऊन या जी आरची होडी केलेली आहे. याच्या मागचा उद्देश हा आहे की हा जे राज्य आहे मराठी माणसाचं राज्य आहे, याच्यामध्ये एक ते चारमध्ये हिंदीची सक्ती नको, नंतर पाचवीनंतर तुम्ही करा ना, कारण की पहिलीमध्ये दुसरीमध्ये मॅथ आहे, मराठी आहे आणि इंग्लिश आहे, तीन त्याला म्हणजे दोन लँग्वेजेस आहे आणि एक मॅथ आहे, त्याच्यात आणखी बर्डन का टाकता तुम्ही? पाचवीनंतर टाका ना तुम्ही, त्याच्यात तो थोडंफार मॅच्युअर्ड होऊन जातो मुलगा, त्याच्यानंतर मुली मॅच्युअर्ड होऊन जातो, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर भार टाका, ही आमची मागणी आहे. हे रद्द जी आर झाला रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जे पाच तारखेला मोर्चा निघाले त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचाही पाठिंबा आहे.
ठीक आहे, चला.